आजोबा आणि नात म्हणजे यांचं नातं आपुलकीचं असतं. मात्र अकोला जिल्ह्यातून या नात्याला काळीमा फासणारी एक घटना समोर आली आहे. आजोबानं 17 वर्षाच्या नातीलाच वासनेचं शिकार बनवलं. चुलत आजोबाने नातीवर सलग अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दरम्यान पुढे व्हिडिओत काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलीचे तिच्या 50 वर्षीय आजोबाने आंघोळ करतानाचे फोटो काढले. त्यानंतर या आजोबाने कारमध्ये नेत ब्लॅकमेल करून फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यानंतर या आरोपीने पीडित मुलीसोबत बळजबरीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. या आजोबाने अनेकदा तिच्यावर अत्याचार केले. शेजारी राहणाऱ्या 40 वर्षीय महिलेनेही तिला ब्लॅकमेल केलं. या महिलेने एका 23 वर्षीय तरुणासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यात भाग पाडलं. या शहरातील मलकापूर आणि इतर ठिकाणी तिच्या अत्याचार झाला. हा धक्कादायक प्रकार 1.5 वर्ष सुरू होता. मुलगी गरोदर राहिल्याने कुटुंबियांना घटना समजली. या घटनेनंतर कुटुंबीय भयभीत झाले. 1.5 वर्षापासून आरोपी आजोबा आणि महिलेकडून अत्याचार करण्यासाठी दबाव होता. या प्रकरणी पीडित मुलीच्या कुटुंबियांनी पोलिसात धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा नोंद केलाय. या प्रकरणी आरोपींवर बाल संरक्षण कायदा अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलाय. पोलिसांकडून चुलत आजोबा 23 वर्षीय तरुणाचा तपास सुरू आहे, तर ब्लॅकमेल करणारी महिला पोलिसांच्या ताब्यात आहे. सध्या मुलगी 18 वर्षाची असून 9 महिन्याची गरोदर आहे. या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली.